सत्तरी तालुक्यातील म्हाऊस पंचायत क्षेत्रातील नागवे भागात पोलिसांनी छापा टाकून बेकायदेशीर कत्तलखाना चालवणाऱ्या मुदस्सर शेख आणि रियाज खान या दोघांना अटक केली आहे. या कारवाईत तीन लाख रुपये किमतीचं साडेसातशे किलो गाईचं मांस आणि कत्तलखान्यातील साहित्य जप्त करण्यात आले. अतिशय क्रूरपणे गायींची हत्या करून मांस विकण्यात हे तरबेज असल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासातून समोर आले. दरम्यान पेहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर गोवा पोलिसांनी बेकायदेशीरपणे राहणाऱ्या परप्रांतीयांच्या विरोधात कॉम्बिंग ऑपरेशन सुरू केले. या ऑपरेशनमध्ये नागवेतील कत्तलखान्यापासून जवळच आणि सय्यदनगर भागातील पस्तीस जणांकडे ते भारतीय असल्याची पुरेशी कागदपत्र नसल्याचं आढळून आले. त्यामुळे या पस्तीस जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही मंडळी नेमकी कुठून आली आहेत आणि गोव्यात कधीपासून राहत आहेत याची चौकशी सुरू आहे. जर काही गडबड आढळल्यास त्या सर्वांना अटक केली जाणार आहे. नागवे गावात क्रूरपणे गायींची हत्या करण्याचा सपाटा दोघांनी लावल्याची खात्रीलायक माहिती पोलिसांना मिळाली होती. गोवा दमण आणि दीव गोहत्या प्रतिबंधक कायदा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, प्राण्यांशी क्रूरपणे वागण्यावर बंदी घालणारा कायदा एकोणीसशे साठ आणि प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे पंच्याण्णव या कायद्याअंतर्गत गोव्यात कुठंही कत्तलखाना चालवण्यावर आणि गायीची हत्या करण्यावर पूर्णपणे बंदी आहे. असं असताना देखील नागवे गावामध्ये दोन दुकानांतून गायीचं ताजं मांस विकलं जात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांनी शेख कोल्ड स्टोरेज आणि अल खान स्टोरेज या दोन आस्थापनांवर छापे टाकून तपासणी केली होती. तेव्हा तिथं गायीसारख्या मोठ्या प्राण्यांची कत्तल करण्यासाठी लागणारे सुरे, कटिंग मशीन आणि वजन काटा आदी साहित्य सापडलं. याशिवाय साडेसातशे किलो गायीचं मांस देखील सापडलं. पशुवैद्यकीय अधिकारी सिद्धेश पेडणेकर यांनी तपासणी केल्यानंतर ते मांस गायीचंच असल्याचं आढळून आलं. सगळे कायदे धाब्यावर बसवून हा कत्तलखाना सुरू असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर पशुवैद्यक अधिकाऱ्यांनी कत्तलखाना चालवणाऱ्यांच्या विरोधात रीतसर तक्रार नोंदवली. या तक्रारीला अनुसरून पोलिसांनी मुदस्सर शेख आणि रियाज खान या दोघांना अटक केली आहे. दरम्यान याच नागवे आणि त्यापासून काही अंतरावर असलेल्या सय्यदनगर भागामध्ये सत्तावीस एप्रिल रोजी पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन राबवून भाडेकरूंची पडताळणी केली. या पडताळणीमध्ये पस्तीस जणांकडे भारतीय असल्याची पुरेशी कागदपत्र नसल्याचं देखील आढळून आलं. त्यामुळं ते गोव्यात कधीपासून राहत आहेत, कुठून आलेत, कसला व्यवसाय करतात, कुठे कामाला जातात या सगळ्यांची चौकशी पोलिसांनी सुरू केली आहे. चौकशीमध्ये काहीही संशयास्पद आढळल्यास त्यांना अटक केली जाईल असंच पोलिसांनी स्पष्ट केले. दरम्यान या भागात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर धंदे सुरू असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांना मिळाली आहे. आता यातील सत्यता सखोल चौकशीनंतरच समोर येईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.